सर्वांच्या मुलींचा लाडका चॉकलेट बॉय मी समोरच आहे बघा, दिसत असेल. तर कबूतर घ्यायला आलाय. तर भाऊ काय म्हणतो, नवीन कबूतर आलाय मित्रांनो, अजून तर ट्रेनिंग पण नाही दिली. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ खूप भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. जर कोण चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आजची व्हिडिओ अशी होणार आहे कारण की आपण घरीच आहे, कुठे चालू नाही, आज घरीच व्हिडिओ बनवणार आहे. खूप सारी मजा येणार आणि आपण नवीन कबूतर आणलं आहे तो पण तुम्हाला दाखवणार आहे. ट्रेन करण्यासाठी व्हाईट मोरपीस आणला आहे. तर आपण आहे आता गोठ्यावरती, गोठ्यावरती आपण आलो की बैलांना खाना द्यायला आणि गोठा साफ करायचा आहे आणि इथून लगेच आपण जाणार आहे, नवीन कबूतर तुम्हाला दाखवणार आहे. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. ना समोर आपण बांधले सन्याला ना, या साईडला भाविक आहे, खाना बनवतोय बैलांना. तर हरण्याला आता आपण काढतोय बाहेर, गोठ्यामध्येच आहे हरण्या, तर तुम्हाला दाखवतोय या साईडला हरण्या. हे बघा, गोटा अजून साफ करायचा आपण केला नाही, गोटा डायरेक्ट धुवूया आज, पाईप लावतो गोटा डायरेक्ट धुवून टाकतो आज मित्रांनो. नाही बघा हरण्या, हरण्याला आता बाहेर काढायचा आहे. हे हरण्या, हे बघा, हे मारील बिरील मला, जास्त आपण जवळ जात नाही बैलांचे. ये हरण्या, ये ये दा, मारायला बघतो ये. तर काढूया मित्रांनो हरण्याला पण बाहेर, आपण बांधून घेतो मित्रांनो हरण्याला पहिले इथे, नाही तर मलाच बांधील कायमचा. हो इकडा डर का माहोल आहे, डर यो, घाबरू नको ना, जे मारणार घाबरतोय बैलांना. संन्याच्या जवळ जाऊया आपण. यो बघ त्याला तो मारी ना आणलेला, तेव्हा मारी होता लगेच खातोय मित्रांनो दोन्ही पण बैल आपली. बघूया आता शर्ती कधी असतील तेव्हा पण आपण जाणार अड्ड्यामध्ये, तेव्हा पण तुम्हाला दाखवणार आहे. हीच गाडी पळणार आहे मित्रांनो, ती पण तुम्हाला मी व्हिडिओ दाखवणार आहे कशी पळणार आहेत आपली बैलं घरची. तर लाईक नक्की करा मित्रांनो. दोन्ही बैला खातात, खाऊन दे त्यांना. मक्का बघा मित्रांनो, किती मक्का टाकतो ऐक
आता सगळं टाकायला लागते, काना नाही व्हायला ना काही.
आवरा मक्का वाडा ना लाज.
फुल अनुभव वाईटला. आता मक्का टाकायचा बैलांना. सन्या का आणि त्याला इकडं ये एक कासऱ्यावर काला ठेवले बघ. तर मित्रांनो जाऊया घरी आपण आता. दोन्ही पण बैल आपण बांधलेले आहेत गोठ्यामध्ये, तर चला घरी जाऊया. तर गाईज आलोय आपण आत्ताच घरी. तर नवीन कबूतर तुम्हाला दाखवतोय. टायगरला पण हाणायचा आज, बघूया हाणलं तर आज आणणार आहे, नाहीतर दोन तीन दिवसानंतर तर घेऊनच येणार आहे टायगरला. चवडी लागले नाही लागले आपल्याला काय माहीत नाही अजून. तर या साईडला आहे बघा नवीन कबूतर, तर काढतो याला. येईल का? ये आलाय मित्रांनो, अजून तर ट्रेनिंग पण नाही दिली. हे बघा लगेच आलाय. बस इथं दोन मिनटं बस. अरे खालती उतर उतर. या पूर्ण व्हाईट मोरपीस आहे, माकलाय काल आणता नाही बघा, पूर्ण दिसत असेल. होईल थोड्या दिवसानंतर पूर्ण क्लीन व्हाईट करायचं आपल्याला. अजून तो लहान आहे असं म्हणजे भारी म्हणजे इतकं त्याला व्हाईट करणार आहे ना. बघूया आंघोळ करते का नाही तो दोन तीन दिवसानंतर. पप्पी येते. तर मित्रांनो याच्या व्हिडिओ म्हणजे खूप सारे येणार आहेत ना, लाईक नक्की करा. आता याचं नाव तर ठेवायचं आहे, काय ठेवायचं समजत नाही, बघूया. नवीन कबूतर ठेवलं आहे आतमध्ये, लगेच जास्ती काढत नाही आपण बाहेर, तर लगेच इथे ठेवलं आहे. तर या साईडला एक कबूतर आहे, तो तर मी मित्रांनो दाखवणार नाही, कारण तो आपला कबूतर नाही, एक मित्र आहे तो येणार आहे आता थोड्या वेळात घरी, तर त्याला तो द्यायचा आहे कबूतर, म्हणून मी दाखवीत नाही मित्रांनो तो कबूतर, नाही तर दाखवला असता आपला असता तर. बघूया टायगर हाणायची इच्छा आहे आज, आजच आणू असं मला तरी वाटतंय. आपल्या घरी रील स्टार आलाय मोठा, तर समोरच बघू शकता mickyyy.
अरे मोठा
तर कबूतर घ्यायला आलाय. तर भाऊ काय म्हणतो, कसा आहे?
मस्त, मी मजेत. तू कसास?
मी एकदम मस्त आहे. तर व्हिडिओ खूप छान असतात, म्हणजे जेव्हा तू स्टार्टिंगपासून व्हिडिओ बनवतो ना तेव्हा म्हणजे मी इंस्टाग्रामवरती I D होता, आपण व्हिडिओ पण नव्हतो बनवत, त्यापासून भावाचे आपण व्हिडिओ बघतोय. तर आज आपल्या घरी आलाय भाऊ.
आता सोबत आहेत दोघं आम्ही बराबरी होती.
बराबरी नाही तुमची, बराबरी नाही, तुमचे फॉलोअर जास्त आहेत ना भाव,
अरे नाही, अरे फॉलोअर्स मॅटर नाही करत रे बाबा.
ते तर आहेच, पण पब्लिकचा सपोर्ट आहे, तुमचं सपोर्ट भेटतोय आम्हाला, तेच बस आहे ना. दोन भाऊ आलेत या साईडला ना, या साईडला एक कबूतर दिला आपण, तो कोणता कबूतर आहे ते तर दाखवणार नाही मी तुम्हाला. हे बघा ह्यो नवीन आणलाय, दिसत असेल.
नवीन नवीन ट्रेनसाठी आता हा मस्त ट्रेन होणार आहे.
बघा, तर आता ते चाललेत घरी, कारण की त्यांना उशीर होतं, म्हणजे खूप टायमापासून होते, अर्धा घंटा आपल्या घरी होते.
बस
तर चालले आता तिकडे.
बाकी हेल्थ कीप सपोर्टिंग, सपोर्ट करा भावाला आणि खूप सारं प्रेम द्या आणि ब्लॉग प्लीज बघा आणि कमेंट करा.
आणि आणि भावाला पण सपोर्ट करा, भावाचं पण यूट्यूब चॅनल आहे आणि इंस्टाग्रामवरती तुम्हाला तर माहीतच असेल सर्वांना, सर्वांच्या मुलींचा लाडका चॉकलेट बॉय मी समोरच आहे बघा, दिसत असेल. तर चला मंडळी, चालले जातात ते घरी.
जातो आम्ही आणि खूप सारं प्रेम द्या भावाला माझ्याकडनं.
नाही बघा, चला मित्रांनो. प्रिशा पहिले इथे, इथे प्रिशा, इथे प्रिशा पहिले, इथे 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 कोणतं गाणी बोलणार? अरे इथे प्रिशा पहिले, इथे इथे पहिले कोणतं गाणी?
एका सुंदर डिंपल पाहिजे एक नंबर कंबल चाल शेकी शेकी एका सुंदर तुझा डिंपल पाहिजे.
कोणला पाहिजे का डान्सर प्लस गाणी बोलत? आलोय आपण वरती. तर जो कबूतर होता तर तो दिलेला आपण mickyyला, तो आपल्या घरी आलता कबूतर न्यायला, त्याला तर दिला. आता आपल्याकडे एकच कबूतर आहे या साईडला, नवीन आणलाय तो. त्याला उद्यापासून आपण ट्रेनिंग चालू करणार आहे. ना टायगर पण लवकरच आणणार होता, आज आणायचं होतं पण टाईम नाही भेटला म्हणून घेऊन नाही आलो. तर पहिले मी त्याला देतो खायला, सोडून दाखवतो तुम्हाला. ये हे बघा, इथे ठेवतोय. ये तर हा नवीन कबूतर आहे आपला, याचं नाव माहीत नाही आपल्याला, तर याला देतो मी पहिले खायला. मग जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि चॅनलवरती कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज.